नमस्कार. कथा एका जन्माची या भयकथेच्या पहिल्या भागात आपण पाहिले की समोर हातात कुदळ घेऊन जोरजोरात ओरडत किंचाळत झाडाखालील जमीन खोदणारी बाई बघून प्रियाला तिथेच भोवळ आली. प्रिया शुद्धीवर आली तसा अविनाश तिच्याजवळ बसला होता आणि बाजूला उभे वयस्कर वॉचमन काहीतरी बोलत होते. साहेब, वर्षभरापूर्वी तुमचा आई वडील त्याच जागेवर हार्ट अटॅकने मरण पावलं. तुमचा आधीचा वॉचमन पण त्याच जागेवर मरून पडलेला दिसला. तसा अविनाश वैतागून म्हणाला, काय म्हणायचं आहे तुला? तसा वॉचमन हात जोडून बोलू लागला, रागावू नका साहेब, मला पण वाईट अनुभव येत आहेत. कोणीतरी पायावर बोट फिरवून गेल्यासारखं वाटतंय. कोणतर रांगत सरपटत फिरतंय असं भास होतोय बघा. प्रिया शांतपणे त्याचं बोलणं ऐकत होती. वॉचमन तिथून गेला तसे तिने डोळे उघडले आणि आता आपण ठीक आहोत म्हणत अविनाशला ऑफिसला जायला सांगितलं. तसा तोही उठून ऑफिसला गेला. वॉचमनच्या बोलण्याचा विचार करत ती उठली आणि बाहेर आली. वॉचमन बंगल्याच्या आवारातील स्वच्छता करत बसला होता. त्याच्याजवळ जात ती म्हणाली, काका, कधीपासून तुम्हाला असे विचित्र भास होत आहेत? तसा तो म्हणाला, मालकीनबाई, तुमचं लगीन व्हायच्या आधी वर्षभरापासून मी इथं राहायला आलोय. तेव्हापासून कधीतरी हे भास होतात मला. प्रियाने पुन्हा प्रश्न विचारला, आणि अविनाशचे आईवडील कसे वारले? असे म्हणत ती बंगल्याच्या पायरीवर बसली. तसे ते म्हणाले, ते नारळीचं छोटं झाड अपशकुनी आहे बघा. सगळ्यात आधी तुमच्या सासूबाई वारल्या त्या झाडाखाली मरून पडलेल्या दिसल्या. डॉक्टरांनी तपासून सांगितलं की त्यांना हार्ट अटॅक आला म्हणून. त्या कशाला तरी खूप घाबरल्या होत्या. त्यांच्या हृदयाच्या शिरा आतून फुटून रक्तस्राव झाला होता. प्रिया शांतपणे ऐकत होती. खाली जमिनीवर बसत वॉचमन पुढे म्हणाला, कोणीतरी सांगितलं की हे पिशाच्याचे काम आहे, पण साहेबांनी काही विश्वास ठेवला नाही बघा. आणि त्याच्या आधीचा वॉचमनही अगदी तसाच मेला. त्यांचं बोलणं ऐकून प्रियाच्या मनात विचार आला, इतकी भयंकर घटना इथं घडली, पण मला मात्र कुणीच सांगितलं नाही. आपल्या डोक्यावर बांधलेल्या कापडाने तोंड पुसत वॉचमन पुढं म्हणाला, मालकीनबाई, तुमच्या सासरांनी मोठा पुजारी आणला होता. खूप मोठा यज्ञ घातला. लाखाच्या वर पैसे गेलं होतं. खूप तांत्रिक मांत्रिक केलं.
सर्व काही केलं त्या मांत्रिक लोकांनी, पण खूप बुडवलं यांना. प्रत्येकजण येऊन म्हणायचा, माझ्या ताकदीने तो आत्मा नष्ट केला, निश्चिंत राहा. पण काही दिवसातच साहेबांचे वडील पण अशाच एका भयानक मरणाने मेलं बघा. प्रियानं आश्चर्याने त्याला विचारलं, काका, इतक्या भयानक गोष्टी घडल्या हे ऐकून सुद्धा तुम्ही इथं कसे काय काम करायला तयार झालात? त्यावर तो हसून म्हणाला, मला एकच मुलगा, त्यानं लगीन केलं आणि त्यासनी माझी अडचण व्हायला लागली, म्हणून त्यांनी बाहेर काढायच्या आतच कुठेतरी चार घासासाठी काम करून जीव जगवायचा. कसलीच भीती नाही बघ. त्यांचं बोलणं ऐकून प्रिया शांतपणे आत गेली. तिला गावच्या गुरुवांनी सांगितलेले शब्द आठवले. काही वेळात वॉचमन आत येऊन म्हणाला, मालकीनबाई, माझी नात लय आजारी आहे, तिला बघायला जावं लागल. प्रिया काही पैसे देणार? तोच वॉचमन म्हणाला, पैसे आहेत मालकीनबाई, लागले तर सांगेन. त्याच्याकडे पाहत प्रिया शंभर रुपयाची नोट देत म्हणाली, हे घ्या, माझ्याकडून तिला खाऊ घेऊन जा. वॉचमन निघून गेला. तशी प्रिया पुन्हा आपल्या विचारात गुरफटली. रहस्याचा उलगडा करण्यासाठी प्रिया अविनाशची वाट पाहत बसली होती. अविनाश नेहमीप्रमाणे पिऊन रात्री उशिरा आला. तशी प्रिया त्याला त्या घटनेबद्दल विचारू लागली, पण पुन्हा ॲबॉर्शन न करण्यावरून दोघांमध्ये खूप मोठं भांडण झालं. अविनाशच्या डोळ्यात क्रौर्य दाटलं होतं. त्याने प्रियावर हात उचलला, पण प्रिया काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तिनं स्पष्टच सांगितलं, वाटेल ते झालं तरी मी या मुलीला जन्म देणारच. तिचं बोलणं ऐकून अविनाशच्या तळपायाची आग मस्तकात शिरली. तिला फरफडत एका अडगळीच्या खोलीत कोंडून घालत म्हणाला, मला कोणाचा नकार ऐकायची सवय नाही, समजलं? एवढं बोलून तो आपल्या रूममध्ये येऊन दारू पीत बसला. एकामागून एक पेग पोटात ढकलत होता आणि संतापाने प्रियाला शिवाही हसडत होता. आता नशेनं नजर अंधुक होत चालली होती. तोच त्याला एक पांढरी आकृती त्याच्यापासून काही अंतरावर उभी दिसली. दारूच्या नशेत जड जिभेने अडखळत तो बोलू लागला, प्रिया, तू परत इथं कशी काय आलीस? तू तशी ऐकणार नाहीस. त्याने कमरेचा बेल्ट काढत उठला. तशी ती आकृती चालू लागली. तसेच बडबडत अविनाशने तिच्या मागे चालायला सुरुवात केली. ती आकृती तशीच जिन्यावरून उतरून खाली निघाली. तसा अविनाशही पडत धडपडत तिला शिवीगाळी करत चालू लागला. इकडे अडगळीच्या खोलीत बंद प्रिया तशीच त्या रूमचे दार बडवून तिथून बाहेर काढण्यासाठी अविनाशला विनवणी करत होती.
शेवटी थकून रडत रडत त्या खोलीत बसली आणि तिची नजर त्या खोलीला न्याहाळू लागली. बाजूला एक जुने लाकडी कपाट होते. एक टेबलवरील पंखा, मोडलेल्या खुर्च्या, टेबल, एक खराब सोफा. तिनं थोडं निरखून बघितलं तर त्या सोफ्याखाली एक छोटी बाहुली पडलेली दिसली. त्या बाहुलीवर लालसर डाग दिसले. तिनं पाहिलं तर ते कोणाचं तरी सुकलेलं रक्त होतं. प्रियाला थोडं आश्चर्य वाटलं. तशी ती त्या खोलीची झडती घेऊ लागली. तोच त्या लाकडी कपाटाखाली तिला एक वही पडली असल्यासारखी वाटली. तिचा हात खाली जात नव्हता. तसा तिने लाकडी खुर्चीचा तुटलेला पाय उपसून काढून वही ढकलून बाहेर काढली. पाहिलं तर ती कोणाची तरी डायरी होती. प्रियानं डायरी झाडली तसा एक फोटो खाली पडला. त्यात एक खूपच देखणी स्त्री आणि एक छोटी मुलगी होती. डायरीची पाने पलटत प्रिया वाचू लागली. आज अविनाश खूप आनंदी होते. मला दिवस गेलेत हे समजताच मला म्हणाले, अश्विनी, मुलगाच हवा मला. मी त्यांचं बोलणं मनावर घेतलं नाही. ते माझी काळजी घेऊ लागले. प्रियाला वाचून धक्काच बसला. अविनाशचं आधीही लग्न झालं होतं. भरल्या डोळ्यांनी ती पाने पलटत पुन्हा वाचू लागली. तसे एक एक गूढ उलगडू लागले. आज मला खूप वाईट वाटलं. माझ्या बाळाच्या हृदयाला छिद्र आहे म्हणून रिपोर्ट आलाय असं अविनाशने सांगितलंय. ते माझ्याशी खोटं बोलले. माझं बाळ व्यवस्थित आहे, पण मुलगी आहे म्हणून अविनाश आणि त्याच्या घरच्यांना ते नको झालंय. पण मी तिला जन्म देणार आहे. त्यांनी मला घराबाहेर काढली. प्रिया एक एक पान उलटत वाचत होती. माझं पहिलं बाळंतपण माहेरी झालं, पण माझ्या माहेरचे सर्वच खूप उदास आहेत. मुलगी झाली म्हणून मला सासरच्यांनी घरातून बाहेर काढलं. इस्टेटीत वाटणी द्यावी लागेल म्हणून सासरच्यांनी मला आणि माझ्या लेकीला पुन्हा घरात घेतली. पण कोणीही माझ्याशी बोलत नाही आणि माझ्या मुलीशीही बोलत नाही. सासरच्यांनी तिचं नाव नकुशा ठेवलंय, कारण ती त्यांना नकुशी आहे. घरातील नोकरांना काढून टाकलंय. मलाच सगळी कामं करावी लागतात. आज माझी मुलगी भुकेने व्याकुळ होऊन रडत होती, पण त्यांनी मला तिला दूधही पाजू दिलं नाही. आज नकुशाचा पहिला वाढदिवस, पण साजरा करणं खूप लांबची गोष्ट. तिला तिच्या बाबांनी किंवा आजी आजोबांनी साधं विश पण नाही केलं. प्रिया तशीच पानं पलटत राहिली. आज माझ्या मुलीच्या तोंडातून पहिला शब्द बाहेर पडला, बाबा. माझी मुलगी तीन वर्षांची झाली आणि मला पुन्हा दिवस गेलेत. आज अविनाशनं दुपारी नकुशाला खूप मारलं. ते घरी बेडवर आराम करत होते आणि नकुशानं गमतीनं पायाच्या तळव्यावर बोट फिरवून पळून गेली. त्यांना खूप राग आला. रागाच्या भरात त्यांनी माझ्या पोरीला जनावरासारखं मार मारलं. माझं बाळ रडत रडत माझ्या मांडीवरच झोपलं.
आज तिचा तिसरा वाढदिवस, पण तिची तब्येत बरी नाही. तिचं अंग कालपासून तापाने भाजतंय, पण कोणालाच तिची पर्वा नाही. बाहेर जोराचा पाऊस पडतोय, डॉक्टरांचा फोनही लागत नाहीये. तापाने ती झोपेतच बडबडते, बाबांची आठवण काढतेय. तिच्या डोळ्यातून अश्रू येत आहेत. वाचता वाचता प्रियाचेही डोळे पाणावले. आज तीन दिवस नकुशाच्या अंगात ताप आहे. अविनाश घरी येत असताना बोलले मी. अबॉर्शनसाठी नकार दिल्याने त्याने मला चमड्याच्या बेल्टने खूप मारले. त्या आवाजाने नकुशा जागी झाली आणि रडत रडतच माझ्या आडवी आली आणि त्यांच्यासमोर उभी राहून बाबा आईला मारू नका असे बडबडू लागली. पण त्याने तिला जोराचा धक्का दिला. तशी ती बेडच्या कोपऱ्यावर आपटली. तिच्या डोक्यावर खोल जखम झाली. खूप रक्तही येत होतं. ती तशीच उठली आणि आपल्या आजी आजोबांना बोलवण्यासाठी धावत बाहेर गेली. तिचा पाय घसरला आणि जिन्याच्या पायऱ्यांवरून ती खाली पडली. तिचे आजी आजोबा तिथेच होते, पण कोणीही तिला उचललं नाही. तिचा हात फ्रॅक्चर झाला होता. प्रियाला या पानावर अश्रूंचे सुकलेले वन दिसत होते. तिने ते पान पलटले. नकुशाच्या डोळ्यातून एकसारखं पाणी येतंय. तिचं अंग तापाने भासतंय. डोक्यातही खोल जखम झालीय. त्यावर साडीचा पदर फाडून मी बांधलाय, पण तिच्या मोडलेल्या हाताला खूप वेदना होत आहेत. ती माझ्या मांडीवर डोकं ठेवून हुंदकं देतेय, पण तिला कसं सांगू? तिच्या वेदना पाहून माझं काळीज फाटत होतं. माझ्या डोळ्यातलं पाणी बघताच ती रडत रडत आपल्या बोबड्या शब्दात म्हणाली, आई तू का ललतेस? एवढं बोलून नकुशा उठली आणि माझ्या पाठीवर उठलेले वळ पाहत त्यावरून आपला हात फिरवत म्हणाली, आई तुला पण खूप दुखतं का ग? तिच्या बोबड्या शब्दाने काळीज आणखीनच तुटतंय. वाचता वाचता प्रियाच्या डोळ्यातून अश्रू आले आणि तिने एक पान पलटले. मी आज ना इलाजानं अबॉर्शन करायला गेले होते, कारण त्या बदल्यात ते माझ्या मुलीला डॉक्टरकडे घेऊन जाणार म्हणालेत. घरी यायला रात्र झाली, पण घरी परतत असताना बागेच्या मागच्या आवारात एक मोठा खड्डा खणलेला दिसला. मला पुन्हा त्या अडगळीच्या खोलीत ठेवलं. आत गेले तसे वेदनेनं आई आई ग म्हणत कळवळणाऱ्या नकुशाचा आवाज आला. मला पाहताच तिला आणखीनच हुंदका आला. ती खाली रडत बसली होती. आपला मोडलेला हात किंचित पुढे करत केविलवाण्या नजरेने माझ्याकडे पाहत म्हणाली, आई खूप दुखतंय ग. तिचे पाणावलेले डोळे पाहून मला गहिवरून आलं. तिला जवळ घेतलं.
पाहिलं तर तिचा हात सुजून काळानिळा पडू लागला होता. तीन वर्षाच्या माझ्या मुलीच्या इवल्याशा जीवाला किती यातना होत असतील. आज पहिल्यांदा वाटलं की का जन्म दिला असेल तिला. तिची अवस्था पाहून हुंदकं आवरणं कठीण झालं होतं. मी मदतीसाठी जोरजोरात दरवाजा वाजवून अविनाशला बोलावू लागले. तो गाढ झोपेतून उठून आला. खूप रागात होता. मी त्याच्या पायावर डोकं ठेवून नकुशाला दवाखान्यात नेण्यासाठी विनवणी करू लागले, पण त्याने मला पुन्हा मारलं. माझं ओरडणं बंद करण्यासाठी माझे हातपाय बांधून तोंडावर पट्टी बांधली. तसा तो नकुशाकडे वळला. प्रियाने आपल्या डोळ्यातले पाणी स्वच्छ करत पुन्हा पान उलटले. हे पान सुकलेल्या अश्रूंनी जड झाले होते. कदाचित आपल्या काळजातील एक एक शब्द जसाच्या तसा तिने उतरवला होता. तो नकुशाजवळ गेला तशी माझी मुलगी त्याचा एक हात पकडून हुंदके देत त्याला म्हणाली, बाबा आईला सोला, बाबा मला डॉक्टर अंकलकडे नेऊ नका, पण आईला सोला. माझा हात बला झाला, आता नाही दुखत मला. नकुशाचं बोलणं ऐकत तो खाली बसला. आता हात नाही दुखत का असं म्हणत त्याने नकुशाच्या मोडलेल्या हात आपल्या हातात घेत जोरात दाबला. तशी माझी मुलगी जीवाच्या आकांताने कळवळली. ढसाढसा रडता रडता केविलवाण्या नजरेने आपल्या बाबाकडे पाहत ती बोबड्या शब्दात म्हणाली, बाबा मला दुखतंय, मला हात पकडू नका, मी तुम्हाला कधीच त्रास नाही देणार. तिच्या डोळ्यातून ओघळणारे अश्रू तिच्या इवल्याशा जीवाला होणाऱ्या यातना सांगत होते. प्रियाला हुंदकं आवरणंही कठीण झालं होतं. आपले अश्रू पुसत ती पुन्हा वाचू लागली. अविनाशने तिचा मोडलेला हात अजून जोरात दाबला. तसे नकुशाने विव्हळलेल्या नजरेने माझ्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातल्या यातना मला पाहवत नव्हत्या. मीही रडत होते. माझे हातपाय बांधल्याने मला उठताही येत नव्हतं. माझं डोकं जमिनीवर आपटत मी नकुशाच्या जीवाची भीक मागत होते, पण कुणाच्याच काळजाला पाझर फुटला नव्हता. तशीच रांगत सरपटत तिच्याकडे जाऊ लागले. नकुशा अविनाशच्या गालावर आपला दुसरा हात प्रेमाने फिरवत होती. बाबा माझं काय चुकलं? मी परत तुमच्या पायाला गुदगुल्या नाही करणार. तिचं बोलणं ऐकताच अविनाश म्हणाला, तुझं चुकलं की तू या घरात मुलगी म्हणून जन्माला आलीस. माझ्या आईबाबांना वंश चालवायला मुलगा हवाय. एवढं बोलून त्याने माझ्या नकुशाचा मोडलेला हात पकडून खसकन ओढलं. एखाद्या गाईचं वासरू जीवाच्या आकांताने हरंबरावं तशी नकुशा ओरडू लागली. तिचा टाहो ऐकून माझं काळीज फाटलं. तोच तिला खाली जमिनीवर पाडलं. दुसऱ्या हाताने तिचं नाक आणि तोंड दाबून धरलं. ती टाचा घासत होती, तडफडत होती. तिच्या शरीराला होणाऱ्या यातना पाहून मीही तडफडू लागले.
माझी लेक गुदमरून टाचा घासू लागली आणि माझ्या काळजाच्या चिंधड्या होऊ लागल्या, पण त्याला दया आली नाही. मी सरपटून जाऊ लागले, पण तिथे जाईपर्यंत त्या इवल्याशा जीवाची धडपड शांत झाली होती. मी तशीच नकुशाच्या निष्प्राण देहाकडे भरल्या डोळ्यांनी पाहत होते. अविनाश निघून गेला तसे सरपटत पुढे आले आणि तिच्या छातीवर डोकं ठेवून रडू लागले. आता तिला वेदना होत नव्हत्या. तिचे डोळे उघडेच होते. असं वाटत होतं झटकन उठून धावत माझ्या कुशीत शिरेल, पण आता ती कधीच उठणार नव्हती. खाली जमिनीवर पडलेलं तिचं प्रेत पाहताना तिचा एक एक शब्द आठवत होता. माझे हात कसेबसे सोडवून मी ही डायरी लिहिते. तिचं प्रेत माझ्या मांडीवरच आहे. माझ्या मुलीचा खून त्याने माझ्या समोर केलाय, त्यामुळे ते मला जिवंत नाहीत सोडणार. पण ही डायरी त्यांना फासावर चढवेल. यानंतरची सर्व पाने रिकामी होती. अविनाशचं हे भयंकर रूप प्रियासमोर आलं तशी ती खूप चिडली. अचानक त्या डायरीच्या रिकाम्या पानावर काही शब्द उमटू लागले. प्रिया निरखून पाहत वाचू लागली. माझाही गळा बेल्टने आवळून अविनाशने मला ठार केलं. घरचा वॉचमन आणि अविनाशने आम्हा दोघींचं प्रेत बागेतील त्या खड्ड्यात पुरून त्यावर नारळीचं झाड लावलं. आमची शरीरं संपली आहे, पण आत्मे या घरात असेच फिरत आहेत. माझी नकुशा आता तुझ्या पोटी जन्म घेते. मी माझ्या लेकीसाठी खूप तळमळले. आता ती जन्म घेईल आणि माझा आत्मा मुक्त होईल, पण मी नेहमी तिच्यासोबत असेन. उमटलेले ते शब्द पुन्हा नाहीसे झाले. वाचता वाचता पहाटे तिचा डोळा लागला. कसल्याशा आवाजाने प्रियाला जाग आली. सकाळ झाली होती. बाहेर पोलीस होते. त्यांनी प्रियाला बाहेर आणून बसवत म्हणाले, माफ करा मॅडम, पण काही प्रश्न विचारावे लागतील. तुम्ही त्यांना ओळखू शकाल का? ते काय बोलत आहेत हे प्रियाला समजतच नव्हतं. तोच एक लेडी कॉन्स्टेबल म्हणाली, मॅडम, त्यांचे चेहरे झाकलेले होते का? प्रिया प्रत्येकाकडे आश्चर्याच्या नजरेने पाहत होती. काय बोलावं तिला सुचत नव्हतं. तोच एक लेडी कॉन्स्टेबल सब इन्स्पेक्टरना म्हणाली, सर, ते शॉक झाले आहेत. ही केस खूपच कॉम्प्लिकेटेड आहे. मागील दीड वर्षापूर्वी याच बंगल्यातील बाई आणि तिची मुलगी अचानक बेपत्ता झाली होती. ती वेडी होती अशी कंप्लेंट तिच्या सासऱ्याने दिली होती. त्यानंतर वर्षभरातच या बंगल्यात तीन खून झालेत आणि हा चौथा. तोच बाजूला उभा दुसरा कॉन्स्टेबल साहेबांच्या कानापाशी जात म्हणाला, साहेब, मला तर वाटते की हे खंडणीसाठीच झालं असावं. त्यांचं बोलणं ऐकून इन्स्पेक्टर साहेब हळूच त्या कॉन्स्टेबलच्या कानात म्हणाले, जर खंडणीसाठी खून झालाय तर मग इथल्या जुन्या वॉचमनला मारायची काय गरज होती? काय झालंय हे पाहायला प्रिया बाहेर गेली तर त्या नारळीच्या झाडाखाली अविनाशचा छिन्न विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह होता. त्याच्याकडे पाहताच प्रियाला गावच्या गुरुवांनी सांगितलेले कोडे उकलले. जगातला कोणताच मांत्रिक तांत्रिक त्या शक्तीला संपवण्याइतपत सिद्ध नाही, कारण आई इतके शक्तिशाली या जगात कुणीच नाही.
प्रियाच्या चेहऱ्यावर एक समाधान होतं. एका राक्षसाचा अंत झाला होता आणि तिच्या मुलीला आता जन्म घेण्यापासून कुणीच रोखणार नव्हतं. स्त्री ही आदिशक्ती आहे, पण वंशाच्या दिव्याच्या हव्यासापोटी कुण्या राक्षसाच्या मर्जीने तिचा विधिलिखित जन्म थांबवणं म्हणजे साक्षात परमेश्वराच्या निर्णयाला आव्हान देण्यासारखं आहे. त्यामुळे तिला जन्म घेऊ द्या. लेक वाचवा, लेक जगवा. कथा आवडली असल्यास कृपया लाईक बटन दाबा आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका.